मराठी भाषा ही आपली संस्कृती, परंपरा आणि इतिहास आहे. मराठी माणसाचे धडाडी, संघर्ष सर्वांनाच ठाऊक आहे. त्यातूनच मराठी माणूस मोठा होतो. या मराठी विश्व संमेलन 2024च्या माध्यमातून जगभरातील मराठी माणसांना एकत्रित येता आलंय. म्हणूनच मराठी भाषा सर्वांना एकत्रित ठेवणारा समान धागा आहे, असे उद्गार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नवी मुंबई इथे काढले. विश्व मराठी संमेलन 2024चा उद्घाटन सोहळा नवी मुंबई येथील सिडको प्रदर्शन केंद्र या ठिकाणी संपन्न झाला. त्यावेळेला ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांनी मराठी भाषा विभागाचे मनपूर्वक अभिनंदन केलं आणि ते म्हणाले की मराठी भाषा आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. संत ज्ञानेश्वरांनी पसायदानातून मराठी भाषेचं महत्त्व अधोरेखित केलं होतं. विविध परिसंवाद, नाट्यसंमेलनं, साहित्य संमेलनं अशा विविध माध्यमातून माय मराठीचा गजर सुरू आहे. मराठी भाषेचे महत्त्व वाढवण्यासाठी याच प्रकारे आयोजित करण्यात आलेला मराठी भाषा पंधरवडाही अत्यंत यशस्वीपणे संपन्न झाला. मराठी भाषेचा वापर वाढतोय. आजच्या पिढीचा कल मराठी भाषेकडे वळवणं गरजेचं आहे. मात्र यासाठी मराठी भाषेच्या लेखकांनी आजच्या पिढीची भाषा ओळखून त्याप्रमाणे साहित्य निर्मिती करायला हवी. त्यातून त्यांच्या मनात मराठी भाषेसाठी आपुलकी निर्माण होईल, असंही ते म्हणाले.